मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कोणी वक्तव्य करत असेल तर अर्थातच मी हे आता गृहराज्यमंत्री म्हणून बोलत नाहीये, एक शिवसैनिक म्हणून, एक मराठी माणूस म्हणून बोलतोय की अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि अशा पद्धतीची मस्ती देखील आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. ते ज्येष्ठ खासदार आहेत, उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे. 4 टर्म म्हणून त्यांनी खासदारकी त्यांनी 4 वेळा ते निवडून आलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं अशा जबाबदार व्यक्तीने अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अजिबात योग्य नाही. मला वाटतं त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जी काही समज द्यायची दिली जाईलच, परंतु मराठी माणसांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अर्थातच आम्ही सहन करणार नाही. आणि वाद हा लक्षात घ्या, आम्हाला मराठीचा अभिमान असताना दुसऱ्या कुठल्याही भाषेचा तिथे आम्हाला अपमान करायचा नाही किंवा आम्ही कधी केलेला नाही. दुसऱ्या कुठल्या भाषेचं महत्त्व आम्हाला कधी कमी करायचं नाही. देशामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा ही हिंदी आहे, ह्याची जाण आम्हाला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अर्थातच मराठी आमच्याकरता ही प्राधान्याची आहे. महाराष्ट्रामध्ये अन्य कुठलीही भाषा तुम्ही बोलू नका अशी सक्ती आम्ही कधीच घातलेली नाही. आणि म्हणून मला वाटतं उगाचच जाणून बुजून अशी वक्तव्य करून आपण आपल्या देशामधलं वातावरण आपण खराब करताय ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे.
सर, उन्होंने जो जो बोला है कि मतलब आप
नाही, याला जोडून सर एक निरवा म्हणून भोजपुरी अभिनेते आहेत. सर, याला जोडून निरवा म्हणून भोजपुरी अभिनेते आहेत, त्यांनी देखील म्हटलेलं आहे की मी महाराष्ट्रात आहे, मुंबईत आहे, नाही मला बोलायचे मराठी, कोण माझं काय वाकडं करू शकतं सांगा. अशा पद्धतीत जर चेतावणीखोर वक्तव्य जर केली जात असेल तर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो.
नाही, आता शिवसैनिक म्हणून याचं उत्तर देतो की त्याचा पत्ता वगैरे आम्ही शिवसैनिकांना त्याचा पत्ता आम्ही देऊ, मग त्याचा लक्षात येईल पुढचं काय असेल ते. आणि मराठी अस्मिता इतकी काही अजिबात स्वस्त देखील नाही की अशा लहानसहान व्यक्तीच्या बोलण्यावर त्याला काही गदा येईल. मराठीची अस्मिता ही फार दर्जा फार उंच आहे. मराठी ही अभिजात भाषा ही आमच्या सरकारने ह्याला दर्जा दिलेला आहे आणि अशा वेळेस अशा लहान व्यक्तीच्या व्यक्तीवरती आम्ही तितकं असं लक्षही देत नाही, परंतु अपमान मात्र नक्कीच सहन होणार नाही.
ठाकरेंचा मेळावा झाला तर राज ठाकरे बोलले जोपर्यंत माझी परवानगी नाही
मी तर ह्या अगोदरच म्हटलेलं आहे की माननीय राजसाहेब ठाकरे किती झालं तरी उद्धवजींसोबत जाणार नाहीत, हे माझं वैयक्तिक मत आहे. याच्यामागे अनेक काही राजकीय कारणं आहेत, याच्यामध्ये अनेक काही वेगवेगळे विषय देखील आहेत, सगळ्यांवरती आज भाष्य करणार नाही. परंतु महाराष्ट्रामधल्या कुठल्याही निवडणुकीच्या वेळेस उद्धवजी किंवा राजसाहेब ठाकरे हे एकत्र आपल्याला एका व्यासपीठावरती, निवडणुकीच्या व्यासपीठावरती दिसणार नाहीत.